मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का की sita कोणाची मुलगी होती आणि सीताचा जन्म कसा झाला? जर sita रावणाची मुलगी होती तर रावणाने सीतेचे हरण का केले? या प्रश्नांची उत्तरे सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, सुरू करूया. रावण आणि सीतेच्या या अध्याय रामायणनुसार लंकेमध्ये दोन ब्राह्मण परिवार राहत होते. एक रावणाचा आणि दुसरा गृत्समद ब्राह्मणांचा. ते ब्राह्मण रोज एक हवन करत होते. त्यांची इच्छा अशी होती की माता लक्ष्मी त्यांना आपली मुलगी म्हणून मिळावी. त्यांच्याद्वारे हवन कुंडात टाकल्या गेलेल्या आहुतीचा एक एक थेंब ते पाण्याच्या मटक्यात टाकत होते. हे बघून रावणाला खूप क्रोध येतो आणि रावण त्या ब्राह्मणांची हत्या करून टाकतो. हत्येनंतर ब्राह्मणांचे रक्ताचे थेंब त्या मटक्यात भरतो आणि मटका उचलून मंदोदरीच्या शयनकक्षात जाऊन ठेवतो. काही दिवसानंतर त्या मटक्यात शरीराचे स्वरूप म्हणजे आकार बनायला सुरुवात होते. रावणाला हे काय होत आहे हे काहीच समजत नव्हते. मित्रांनो, तुम्हाला हे माहितीच पाहिजे की रावणाची इष्टदेवी निकुंभला देवी होती. रावणाला जेव्हा काहीच कळले नाही तेव्हा त्याने आपल्या इष्टदेवीला विचारले की हे काय होत आहे आणि या मटक्यात काय आहे. माता निकुंभला देवीने रावणाला उत्तर दिले की रावण, तू घरात ठेवलेल्या मटक्यामध्ये मुलगी असल्याने हीच तुझ्या विनाशाचे कारण बनेल. या मटक्याला घरात नको ठेवू, या मटक्याला कुठेतरी गाळून टाक. त्यानंतर रावणाने त्या मटक्याला गुप्तपणे राजा जनकच्या राज्यात म्हणजे मिथिलेला गाळून टाकले. एक वेळेस राजा जनकच्या राज्यात दुष्काळ पडतो आणि राजा जनक आपल्या पत्नीसोबत नांगरणं सुरू करतात. नांगरत असताना तो मटका त्या नांगराला आदळतो. नांगर कशामुळे अडकले हे बघण्यासाठी राजा जनक जमिनीतले नांगर काढून जमीन खोदतात. त्यांना एक मटका दिसतो. जेव्हा तो मटका जमिनीतून बाहेर काढतात तेव्हा त्या मटक्यातून एक कन्या प्रकट होते. ती कन्या जानकी मातेच्या रूपात होती. असे म्हणतात की तिचे नाव sita ठेवले होते. जेव्हा हे रावणाला कळलं की त्या मटक्यातून एक कन्या प्रकट झाली आणि तिचे नाव sita ठेवले गेले, तेव्हा रावणाला खूप आनंद झाला होता. रावणाला या गोष्टीचा पण आनंद झाला होता की आपली कन्या एक राजघराण्यात जन्माला आली. तेव्हापासून रावणाने सीतेला आपल्या कन्याच्या रूपात मानले. मित्रांनो, तुमच्या मनात आता एक प्रश्न निर्माण झाला असेल की sita रावणाची मुलगी होती तर रावणाने सीतेचे हरण का केले? तर मित्रांनो, रावणाने हे यामुळे केले की सीतेला कष्ट भोगावे लागणार नाही. जेव्हा हे रावणाला कळले की सीतेचा विवाह अयोध्येचे राजा जनक यांच्या मुलाशी म्हणजे रामाशी झाला आणि त्यांना चौदा वर्षाचा वनवास होत आहे, रावणाला आपल्या मुलीचे दुःख पाहिले जात नव्हते. त्यामुळे रावणाने तिचे हरण करून लंकेला आणले. असे सांगितले जाते की जेव्हा रावण रात्री झोपत होता तेव्हा sita sita बोलत होता. रावण अर्ध्या रात्री उठून रडून रडून sita sita बोलायचा. हे बघून मंदोदरीला असे वाटले की sita एक स्त्री आहे आणि रावण तिच्यावर प्रेम करतो. वाल्मिकी रामायणनुसार मंदोदरीने सांगितले आहे की रावणाने त्याच्या आयुष्यात अनैतिकता केली, पण या गोष्टीचे रहस्य मंदोदरीला कळले नाही. अशा प्रकारे सीतेचा जन्म झाला आणि ती रावणाची मुलगी बनली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या Sanatan Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.